प्रथमेश बघा, प्रथमेश वर चढलो हा. फणस काढता. फणस बघा किती आहेत.
फणस बघा किती आहेत.
हा हा. मरणाचे आहेत, मरणाचे. हे बघा. येते पम्याकांचो फणस आहे ह्यो, म्हणजे ललितचो. आणि एक फणस काढूसाठी. का काय काय?
मुंबईवरून पर्यटक आले, फणस कसे काढतात ते बघायला.
दुबईत गेले ते.
फणस लावल्याने दुबईत गेले कामात.
मग हे असं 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 मोठं झालं.
इलर खातो.
आणि आज पावसात जोरात, तर आता सगळ्यांका फणस खाऊची चटक लागली, त्यामुळे फणस काढूसाठी इलो आम्ही पटकन. हे बघा, जोरदार पावसा, जोरदार. आणि वर काम चालू आहे जरा धरणाचं.
ते व्हायचे ना प्रथमेश सगळे.
थंडावले सगळेजण लाईटी बिटी गेल्यामुळे.
पिके सोड, नंतर दोन पण दोन तीन सोड.
होयच पुढचं. रसाळा ना, रसाळा काय?
हो, इकडे बघा.
यश.
हो.
हाय हाय. प्रथमेश, हाय कर बघूया वर ना.
थांब बाबा.
दोरियन खाली फणस सोडलो जाता.
मगा तू व्हिडिओ रवलो तुझं तो.
खयचो?
खाली रावताना.
नको, तो राहून दे.
व्हिडिओ मगाच तो करतो तो मला मी खांद्यावर घेतलेले पण
मग राहू दे आता.
नको तेव्हा काहीतरी करीत होतो.
हे बघ, फणस काढलो.
आणि ह्यो मेन कलाकार व्हिडिओ मध्ये.
होय होय, यो याच्यामुळे हिट झालेत लोक.
कोणी काय देवाक पान व्हिडिओ.
तेच असो.
हे बघा कसं फोडतात, बघा बघा बघा. वा, हे व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
अरे काय फणस आहे
पावसात या पण.
अरे काय फणस आहे, जबरदस्त.
ते प्रथम ते खालचे पिके होते हा, दोन दोन.
होय होय.
आयला जबरदस्त.
लहान बघा दोन करे टेस्ट.
वा, व्हिडिओ भारी लो बाबल्याचो. 2 मिनिटात फर्स्ट करतले, संपवतले. हे उतर उतर.
नाही नाही, बरे आहेत रे, दिसता ते. हा नाही, दोन करे वजन होतं म्हणून.
मुंबईक नेवच्यात म्हणून काढतात तुझ्या हाताले.
अरे नाही पडणार तू ये.
उतर.
बघू नको, काढ, खाऊया नंतर उरलेले खावतो तुका.
लगेच खाली बघता, लक्ष किती संपते आणि किती नाही.
गोडा.
बरको, अरे बरको. थांब. काय करतं खय हो?
वेगळंच आहे रे हा.
तुटान पडले, तुटान पडले.
मस्त आपण.
<laughs>
खाल्लास तर वर येतो नाही.
हे बघा.
गोटिया खायचा मग पपे जाणार.
काय नाही. हे बघा, फणस खाताव सगळेजण.
आणि गोटियाच
आजचा व्हिडिओ फणसावरतीच बनलो डायरेक्ट.
हा बघ.
फक्त लोडेड 500 वरती आहे, बाकी काय विषय नाही तिथं.
रसाळ फणसावरती बनलो रसाळ.
ते त्या मगाचं काय सांगले तू दादा?
काय नाही सांगितलं ना. हे बघा, हेच जर आपका रसाळ फणस खाऊक जावचा मुंबईत तर पैसे देऊन खाऊ. हे फुकट खाऊक गावतो.
फुकटचाच बघ, तेवढाच बघ.
हे फुकट खाऊक बघतो. आता वट पौर्णिमेक घेऊन जातो तुला.
या गोळा कर आणि टेम्पोन जाऊया. तुका गणपती कपडे यांका तो दोघांना घेऊन जाऊया.
किती जण होतो बघा मी.
आलो होतो, वर होते, कोण काढणार?
तुम्ही काय बोलणार आहात?
नाही आम्हाला.
तुम्ही काय बोलणार?
प्रत्येक त्यांचे घेते बघ.
प्रत्येकाचा आता ह्या घेऊया.
गावावरून मुंबईला गेलो, जवळजवळ 35 ते 40 वर्ष झाली. आजच्यासारखी फणस खायची मजा ह्याच्यापूर्वी कधी झाली नाही. आज मनसोक्त सगळ्यांनी फणस काढलेला आहे आपल्या प्रथमेशने आणि सगळ्यांच्या मुखाला लावलेला आहे. सगळ्यांनी आनंद घेतलेला आहे.
विदाऊट कोयता.
विदाऊट कोयता.
नकांचं ह्या घेऊन हे ना फोडलं ना.
हा तेजस याने विदाऊट कोयत्याने हाताने फोडलेला फणस.
टाळे हो, टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा. सॉरी. ते का तो बघा वर दिसता काय बघा, दिसतच नाही. अरे ह्या ह्या लागलो पूर्ण डीक लागलो आता का.
हात कोणते चांगले?
दिसतो तो. प्रथमेश.
खाली होते रे त्या.
हे बघ.
इकडे.
दिसलो दिसलो. आणि कनेडीवर ना एवढं लांबून हे फणस खाऊसाठी गेलेलो आहे. चेतन.
झाला सगळा कारखान रवलेला.
2 मिनिटात संपवले नाही.
Civil engineer.
Civil, हा सिव्हिल इंजिनियर.
खावा सगळ्यांनी हे.
कामाचं लोड जास्त असल्यामुळे सगळ्यांसोबत इकडे मजा मस्ती करूसाठी गेलो.
भयानक काम.
हे इलो इलो परत इलो, खाली इलो. आणि आज पाऊस पण लय जोरात लागलेलो कनेडीत.
हा.
किती बघा काढलं.
डिंकात टाकू नको रे रे.
अर्धे फणस हे मुंबईत नेवचत म्हणून. हे बघा असं आता.
व्हिडिओतलं गावकार दाखवते का व्हिडिओचं गावकार. प्रत्येक व्हिडिओ घ्या पान ठेवल्याशिवाय व्हिडिओ निघत नाही माझा.
मग हे बघ.
का केरलात ना गाडी भरून देतो जाशीत.
हे बघा इकडे राणे पण आल्यात, म्हणजे पाहुण्यांचं पण आम्ही मान ठेवलेलो आहे.
बाबा माझ्या.
तेका पण एक मोठं फणस काढलेलो म्हणून सांग.
खयचो ते घे खयचो ते.
पाहुण्यासाठी मोठा.
काही अपर्य कारणामुळे त्या घरात घरी नेऊ देत नाही.
काय नाही, घेऊन जा रे, घेऊन जा. आणि आमचं मेन कॅरेक्टर यश, यश पण आहे.
वा जॅक दिसता.
झॅक दिसतंय.
त्याची बघ चिकटता कसं गाल बघ.
बघा बघा एकदा.
गोर झालो बाबू, हल्ली गोर झालो.
हे उतरलो उतरलो.
ए पचा पचा फोटो केला.
काय?
तू हळू ये, परत खाली उभा राहू का या.
नाही, असा ना कोणत्या फणसात चढला ना ते वरचे.
आता कोण चढणार नाही.
तकडसून तकडसून.
नाही, वरचे आता कोण काढणारच नाही म्हणून ते वरचे सगळे काढून लावले.
हळू.
आणि आता कोणाक प्रथमेश कोणाक फणस होय झालो ना, या फणसाखाली घेऊन ये.
सपोर्ट सपोर्ट.
ए शुभम.
अरे, व्हिडिओ काढते मी.
व्हिडिओ त्याच्याकडे दे, मोबाईल.
त्याला सपोर्टला जावा जावा, जाताय जाताय.
त्याचाच शर्ट खराब होऊन त्यांना.
काय खराब होऊ नको.
ये लवकर, ये लवकर.
असं हातावर पाय ठेवले.
नको, ह्यो काय इलो.
केस बीस सगळे चिटकले.
इकडे इकडे या साईडला. इकडे हातावर पाय ठेव ना आधी.
फोटो काढा रे फणसात.
शुभम आमचं बैल.
मिठी पण कशी मारता?
थांब थांब.
मिठी पण कशी मारता झाडाक?
बस खाली बसा.
काहीतरी फायदा झाला शुभमचं.
नाहीतरी दहीहंडीक जायचंच ना.
शुभम हात दाखव, शुभम हात दाखव.
फणस अंडी.
टी शर्ट घालून फिरतो.
खरं थंडी.
होय, टी शर्ट मजा येईल ना. तर ह्यो डोंगरातलो एकच फणस होतो ललितचो, तो आता घेऊन चाललो काढून.
अरे भरपूरच
आणि हे एवढे बाकीचे ललितसाठी ठेवलेले आहेत, पिलर काढून खा.
तू घे, तू घेतो ना तुका.
ओमकार.
चला, आता जाऊया घरात.
हे थांब, घेता दोघं.
नाही तर कोणाक तरी घे.
ही बिळा कसली रे?
नंबरच्या ओमकार घे.
हे बिळा बघा कसली.
पाहुण्यांका काय मेला कामाक लावता.
आजच इली ती ना, 2-4 दिवसापूर्वी. मग
कोंड्याक जायचा का?
हा? कोणाची तुझी? याची मिशीची टाकली, काढून टाक आता. गोमू म्हण, गोमू.
त्यांका जर सांगलंय मी तर बघ.
काय नको सांगू आता, गप्रो. चला.
लाव नको तुम्हाला.
काय बोल, लाईन बघा दिसत.
दाखवलं गावात का गडी.
काय होत नाही.
मुंबईत काय आणलेलं होतं बघ.
सगळे चालले बघ असे धावत.
तुटान पण.
हे पण एक आदिवासी माणूस इलो नाही प्रथमेश. हे प्रथमेश, तू काय डोक्या बिक्याक काय लावता? दोघ स्वतःच्या डीक लावता. त्याला फणस काढलो, रसाळ वगैरे खालो, काफे पण खालो घराकडे, पण डायरेक्ट ब्लॉग इकडे चालू केलेलो.
काल होत करना. वा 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 वा, करना तरी आस्वाद देतो तुला.
घे घे, पिकली आहेत काय बघ.
आता मेल्यानं फरक झाला त्याच्यावर नको खाऊ.
ही बघ तुझ्यासारखी.
कोकणची काळी मैना.
काय काय हा?
कोकणची काळी मैना.
पण आपला आदिवासी माणूस आणूक नाही तू, ही हिरवी आहेत.
घोडा.
आणि पायात दोन ह्या घालून फिरत असता. काय रे प्रथमेश?
तुका दिलं नाही ना?
हे हुले बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ.
आधी आधी थोडंच तरी.
हे बघा, कोकणची काळी मैना काय ती, म्हणजे करवंदा.
म्हणजे करवंद. आज सगळ्या प्रकारचा आस्वाद घेतलेला आहे, फक्त जांभळं राहिलेली आहे आपली.
होय होय, जांभळा नाही खाऊ पण.
आता जांभळं खायची.
आंबे पण नाही खाल्ले त्याचे.
आंबे खाऊ ना.
अरे रायवळ खाले नाही होत, बाकी सगळे खाले.
रायवळ आणि हे पण. घे जायचं घे घराकडे माझ्या. दारात. काय हा, काय हा? काय रे?
हाय. भरपूर.
हॅलो गाय.
खोलो ए खोलो खोलो बनव.
खोलो पण.
बरोबर, खोलोची पण ए खोलो बनव पटकन.
तुला देखो ते.
खोलो पण कसं बनवतात ते दाखव एका.
थांब जरा, मोठा बनवायचा
आता बारीकच दाखव, चार पाच बघा, खोलो बनवतात.
हो बघ, अशी घ्यायचं हेका आणि काटो लावायचो करंडीचो.
हा, आणि ह्याच्यात करवंद काढायची खोल्यात त्या.
शर्टाक पिन लावलं कधी हे बघ झालो.
मग खोलो बनवले तो बघ.
तो मोठो आला.
चल जाऊ दे, घेतलं ना.
<laughs> बापीचं लहान झालो.
<laughs>
ए, तो व्हिडिओ.
चल्लो घेऊन तो बघा फणस.
अरे बापी थांब, बापी थांब, बापी थांब.
हळूहळू सर.
व्हिडिओ काढूया आपण तुझं. माझ्या जर मोबाईलला डीक लागलो.
ह्यांच्या लागलो फोनला ठीक. माझा फोन रवलो घराकडे, चार्जिंगच नाही हा.
आपलो सेफ ठेवला ना रे.
अरे लाईट नाही तर काय ठेवतलं, घरात ठेवले नाही तसंच बाहेरच्या बाहेर इलं काय. हे बघा, पण जाऊ दे, एक मस्त ब्लॉग झालो खतरनाक असो, मजा मस्ती. होय काढले. आता उतरलो खाली हो. लगेच पटापट दांडे बिंडे घेऊन मुंबईवाले घाबरतात. आणि आता लगेच नवीन प्लॅन बनता बुधवारचो, सोमवारचो होळ्यांवर जायचो.
सोमवार.
मस्त आहे.
सगळे असत.
सोमवारी सुट्टी.
राणे खोला दाखवा. हा काळी महिना घेऊन चालल्यात. वा वा, मजा आली मजा आली. संकेत इलव खाली. हा हा, आणि हो आपलो डोंगर, हय वरती गेलो आपण.
मंगळवारी संध्याकाळी या ना मीटिंग.
चला.
मीटिंग आणि आमचं भटवाडा मंगळवारी.
भट वाढणे.
आणि ह्या काही वर्षी आंब्यान काय धरप घेतल्या नाही हा.
आंबा चढलो.
आंबो असंच रवलो, एक वर्षान पकडता तो.
असं झालो. यो, अजून
हय खेळाबिळाचं पीच बनवलेलं नाही, पण पावसान जरा वाट लागली आहे. हे बघा भारतीय की
भारती गाडी फोड काढ रस्ता बीच म्हणून.
त्याचा मी पडता.
रतांबे फोडतो. चला. हा चेतन दादा, चेतन दादा, चेतन दादा.
हॅलो काढतो, हॅलो काढ. काय लागा तू मासे कापता का?
होय होय, बांगडे आणल्यानं.
हो, ते मासे नाही. कोलबी कोलबी.
बाबूच्या आता जर यशवर पडता.
पडलो कसो?
येलो आम्ही आता खळ्यात.
काय यश तू नशिबान वाचलं तू बाकी जास्त.
पडलो कसो?
यश माझा फोन आण जा. यश फोन आण जा, व्हिडिओ घेऊया आपण,
पाठी पाठी.
व्हिडिओ घेऊया, जा लवकर.
हे तेल घे प्रथमेश, तेल ते
हाय तेल हाय.
आणि मागाशी हे खाऊन गेले होते वेगळे फणस. हे बघा हाय किती आहेत बघा.
वाटते इथे.
अरे वर बस रे.
तेल लाव, तेल लाव. तोंडाक बघ लावलं किती हो. ए होटांका बघ किती लावलं. हाय.
Hi hello.
Shubham त्यांना पाहिजे हाय मध्ये.
दिसतो रे काय. सगळे बसलेत. खालात फणस? आम्ही पण आताच खाऊन घेऊ परत वरती जाऊन.
बरका फणस खाऊन आलो.
बरको बरको बघा असं तेल बिल लावायचं. नाही नाही, जेव्हा डेक वगैरे असतं तेव्हा असं लावायचं.
डिंक सर्व निघून जाणार. तेल लावून सुक्या कपड्याने पुसायचा, खोबरेल तेल फुटाणा बिटाणा.
तेल लाव. फणसाची भाजी नाही यावर्षी करू का?
नाही, आज जेवायलाच नको. इतके खाल्ले डायरेक्ट ओढला.
हा तेल लावतोय मी, तू घे.
तेल लाव. तेल लावून.
तेल बिल लावा रे.
घरात कोण खाणार नाही, फुकट कुठणार ती.
धन्यवाद हा, तुमचा फोन भेटलो आमका पण. <laughs> नाही म्हणजे नव्हतो ना आता.
पण फरक चांगला आहे.
हे बघा किती आणलं.
पिवळं काय दिसतं काय फरक? कलर भारी आणि गोड पण तेवढंच आहे.
आणि पावसान बघा ओला ओला केला ना सगळा. जोराचा पाऊस लागलो दणदणावून.
बारीक करू हा एकदम.
तो पुतळो कशा उभं बोला तो तो का इलो. तर इलं हे बघा चालले फणस वगैरे घेऊन चाललो. खाऊन झाले नी.
घेऊन बस
भांडतच काय मरतात नुसतं काय कळत नाही.
काय नाही होत नाही तुका.
त्यांनी बघ कसं बांधले नी या. हो.
संध्याकाळी फोन करतो.
तू मार फोटो मार होता.
ए काय फोटो मारू नको, चल.
चल.
चला
ठेव काय.
चला चला, बाय बाय. <laughs> ह्यो खाली या हे हळू. चला फणस खाऊन झाले, चालले घराने. ह्या वजा घेऊन चालले. चला मुंबई, बाय बाय.
बाय बाय, चला.
मुंबईत जातो घेऊन फणस. चला राणे, चला.
चला आता आपण राणे.
नाही गांधीजी म्हणलं असते. फक्त वरचे केस कापून टाका. पायाक लागला म्हणून काठी बिटी घेऊन चाललो. आणि यश आता व्हिडिओ संपव तुला. यश संपून टाक व्हिडिओ आजचं.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि व्हिडिओ आवडला तर
सबस्क्राईब करा.
हां, बाय बाय.
Bye bye.
फणस खाऊ केव्हा बोललो नाही.
फणस खाऊ केव्हा.
आणि अशी कोंबडी पण.
हां, आणि उद्या रविवार असल्यामुळे कोंबडी खाऊ केव्हा. चलो बाय बाय.